कुणालाच ना सर्वेजला वाटत होतं, मला नाही वाटत जे जिंकलेत त्यांनाही वाटत आहे. त्यामुळे त्याचा थोडासा अनालिसिस करायला लागेल आणि दोन तीन दिवसात तो पूर्णपणे आमचं मताचं विभाजन काय झालं का, तो ट्रेंड काय झाला, या सगळ्याचा थोडासा अभ्यास आम्हाला करायला लागेल. पण ह्या क्षणाला हे आम्ही मान्यच केलं पाहिजे की ही जीत ही नितीश कुमारजींची आहे.
एनडीएच्या उमेदवार निश्चिती फार महत्वाची ठरली.
ताई, साधारणपणे
एनडीएची उमेदवार निश्चिती जी आहे ती फार प्रभावी ठरली असं तुम्हाला.
हे बघा, एक कहावत आहे की success has many fathers and a failure is an orphan. त्याच्यामुळे अर्थातच मग आता एकदा जिंकल्यावर मग सगळंच योग्य आणि बरोबर असतं.
ताई साधारणपणे जरी आता तुम्ही बोलता आहात तेव्हा असं लक्षात येत आहे की अनपेक्षित यश या ठिकाणी मिळाले. विधानसभा, महाराष्ट्र विधानसभेचे निकाल जेव्हा लागले होते त्याही वेळेला अशा स्वरूपाची बातमी होती. त्यामुळे कुठेतरी असं वाटत आहे का की जसा आरोप आता वोट चोरीचा आरोप असो, ईव्हीएमचा आरोप असो, असे आरोप येत्या काळामध्ये या निकालावर सुद्धा होतील?
मला तीन चार महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याचा आम्हाला एक इंटरनल सर्वे करून अभ्यास करावा लागेल की काय नक्की मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की तेजस्वीजींनी एक महिलांसाठी एक मोठी स्कीम आणि बेरोजगारींसाठी एक मोठी स्कीम झाली. त्याच्यानंतर त्याचे मला असं वाटतं दहा हजार रुपये बऱ्याच अकाउंट्सला देण्यात आले. तसंच म्हणजे भारतीय जनता पक्ष स्वतःच तुमच्या चॅनलवर म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजने जी झाली त्याच्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठा इम्पॅक्ट झाला. मध्य प्रदेशची जी सरकार आलं त्याचं क्रेडिट त्यांना देतं. आणि कालच माझ्या दिल्लीच्या पेपरात वाचनात आलं, महाराष्ट्रात आलंय की नाही माहिती नाही मला, पण की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाढवत आहेत आणि ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालतील, तेव्हा त्यांची लोकसभा विधानसभा तेव्हाच येते. हा योगायोगी असू शकतो, मी काय आरोप करत नाही कुणावर, पण हे सगळं हा एक असू शकतो का एक इम्पॅक्ट याचा, ह्याचाही विचार आम्हाला करावा लागेल. म्हणजे मोठ बरेच फॅसेट्स आहेत त्याच्यात, त्याच्यात मोठे खूप पैलू आहेत, त्या प्रत्येक पैलूचा अभ्यास करावा लागेल.
राहुल गांधी यांनी जी यात्रा बिहारमध्ये काढलेली होती, ज्या ज्या भागातून त्यांची यात्रा गेली त्या भागामध्ये सुद्धा त्यांना फटका बसले असं दिसत आहे. खरं तर तिथे यश मिळणं अपेक्षित होतं. जसा प्रतिसाद त्या यात्रेला मिळाला होता तसा प्रत्यक्षात मतांमध्ये परिवर्तित होताना दिसला नाही. राहुल गांधींच्या या यात्रा फेल होतात असा त्यामुळे एक निष्कर्ष निघतो.
नाही, मला असं वाटत नाही. याचं कारण असं की लोकसभेला तीच यात्रा खूप यशस्वी ठरली. कारणं वेगळी असू शकतात. राहुलजींनी प्रचंड कष्ट केले का? हो, तर केले. पण मला कधी कधी असं वाटतं, कदाचित माझं चुकीचंही असेल, पण एक लांबून बघण्याचं एक माझ्या आता मी कुठलाही अभ्यास केलेला नाही, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर मी खरंच अभ्यास करून तुम्हाला स्पष्टपणे कारणं सांगू शकते शकीन. पण आता मला एक तुम्ही प्रश्न विचारल्यावर एक विचार माझ्या मनात आला, असंही असू शकतं का की मध्ये जे सीटमध्ये जे फ्रेंडली फाईटला सीट झाल्या त्याच्यामुळे काही काँग्रेसचं आणि आरजेडीचं नुकसान झालं असेल का, हा एक मुद्दा असू शकतो. त्याच्यानंतर एक मुद्दा असाही असू शकतो की राहुलजी वर स्टार कॅम्पेनर, ते निघून गेल्यानंतर तिथे जो फॉलोअप करायला जो मतदार न्यायला आहे की बाबा नेता येऊन गेला पण त्याच्यानंतर ज्यांनी फॉलोअप करून बूथ बांधणी असेल किंवा तिथला जो बी एल ओ असेल ते सगळं काम किती काँग्रेसनी केलं हे मला माहिती नाही. त्याच्यामुळे हाही प्रश्न आपल्याला विचारायला लागेल. काय होतं, अनेक वेळा नेता येतो, त्याचं काम करतो आणि निघून जातो, पण त्याच्यानंतर जे कन्व्हर्जन होण्यासाठी जे काम करावं लागतं ग्राउंडवर ते झालं का नाही हे काँग्रेस पक्ष त्याचं उत्तर देऊ शकेल. त्याच्यामुळे मी काँग्रेसच्या माझ्या बिहारमध्ये चॅनलवर मेलं की काही इतर पक्ष आहेत त्यांची काही मतामध्ये डिव्हिजन झालं का हे सगळं बघायला लागेल. It's too early to predict.
Confidence कमी होणं आपल्या कार्यकर्त्यांचं हे पण एक कारण असू शकतं का? जेव्हा आपण असं म्हणतो की ईव्हीएम सेट आहे, जेव्हा म्हणतो की वोट चोरी होती आहे, तर आपले कार्यकर्ते जे आहेत, जर त्यांना असं वाटायला लागलं की सगळं सेट आहे तर मग आपण निवडण्याचा आपला काय उपयोग, असं हे हा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पण होऊ शकतो या नरेटिव्हचा.
काय काम करून काय करायचं?
मला म्हणजे मला नाही सांगता येणार ह्याच्यावर, कारण का मी ईव्हीएमच्या बाबतीत नेहमी प्रश्नचिन्हच करते, कारण का त्याच ईव्हीएमवर मी निवडून आले. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की या सगळ्याच गोष्टी, या सगळ्या आरोपांची सुरुवात आणि इन्क्वायरी ही आमच्यापासूनच झाली. जसं उत्तम जानकरजी म्हणतात की ते जिंकलेले आहेत, माझ्या मतापासून सुद्धा अमोलदादा कोल्हेचं आणि माझं म्हणणं आहे की आम्ही जिंकलेलो आहोत. नाही तर काय होतं, हरल्यावर आपण म्हणतो रडीचा डाव, हे मान्य आहे मला. जेव्हा जे जिंकलेले ते आमच्यावर आरोप करतात, ठीक आहे ना, मान्य आहे, त्यांना तो बोलायचा अधिकार आहे. म्हणून मी नेहमी म्हणते की या सगळ्या प्रक्रियेची इन्क्वायरी आम्ही जिंकलेल्या कॅन्डिडेटपासूनच सुरुवात करा. अमोलदादा असतील, मी असतील किंवा उत्तम जानकरजी असतील.
आता अंबादास दानवे असं म्हणतात की काँग्रेसने स्वतःच्या चुकांकडनं त्यांनी खरं तर शिकलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये देखील जेव्हा मुख्यमंत्रीपदावर चेहरा द्यायचा होता तेव्हा दिलं नाही, तर या कुठेतरी काँग्रेसला आत्मचिंतन करायची गरज.
नाही नाही मला हे बघा, यशात आणि अपयशात दोन्हीमध्ये आत्मचिंतन, मी मगाशी म्हणलं तसं यशाला खूप कारणं असतात. यशाला जसे success is many fathers and failure is an orphan. त्याच्यामुळे अर्थातच कुठल्याही इलेक्शनमध्ये आपण हरल्यानंतर आत्मचिंतन करायचंच असतं. आम्हीही केलं, गेल्या एक वर्षात नक्की काय झालं, काय कारणं आहेत याचं आत्मचिंतन आम्ही मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबरला आमचाही रिझल्ट एक दोन दिवसांनी, किती एक आठवड्यानीच होता. त्यामुळे ना
मनसेला सोबत न घेण्याच्या संदर्भामध्ये काँग्रेसचं असं काही नेत्यांचं असं म्हणणं होतं की मनसेला जर आपण एवढ्या लवकर सोबत घेतलं तर बिहारच्या इलेक्शनवर परिणाम होईल. आता बिहारचे रिझल्ट लागलेले आहेत, तर त्यामुळे मग आता महाविकास आघाडीमध्ये मनसेची एंट्री होईल की पुन्हा काँग्रेस जे आहे ते स्वतंत्र लढण्याचा विचार करतील असं तुम्हाला?
मी तुम्हाला खरं सांगू, रिझल्ट आत्ताच आलाय. मला वाटतं सगळे तो आता अजून तो म्हणजे अर्थातच एवढं जेव्हा आपण पिछेहाट होते तेव्हा थोडा वेळ तर त्या पक्षाला देऊया. काय नक्की त्यांचं अनालिसिस काय, मताचं विभाजन झालेलं आहे का, हे नुकसान डिव्हिजन ऑफ वोट्सनी झालेलं आहे का, कशामुळे झालंय, ह्याचा एक आम्हाला एक दोन दिवस अभ्यास अनालिसिस तर करायला लागेल, त्याच्याशिवाय कसं बोलणार.
ताई, काँग्रेसनी ताई काँग्रेसनी
खासदार खासदार संजय राऊत खासदार संजय राऊत ट्विटरवर म्हणतायत, बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालाने धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोग आणि बीजेपी यांचे हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होते ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणे शक्य नव्हते. एकदम महाराष्ट्र पॅटर्न. जी आघाडी सत्तेवर येणार होती येणार याची खात्री होती, त्याला पन्नासच्या आत संपवले.
हो, म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्राचा आणि बिहारचा अलायन रिझल्ट बघितला
ताई, मतचोरीचा मुद्दाही अप्रभावी ठरला आहे पूर्णपणे.
ते बघावं लागेल. म्हणून मी म्हणलं की ह्या सगळे जे विषय आहेत ना, हे एक दोन दिवसांनी इम्पल्सिव्हली आता मी काहीच बोलण्यापेक्षा मी काँग्रेसशी अर्थातच सविस्तर चर्चा करीन, संध्याकाळी तेजस्वीजींशीही बोलीन आणि एक दोन दिवसात प्रत्येक बूथला किंवा प्रत्येक विधानसभेत काय नक्की झालं, का डिव्हिजन झालं वोट्सचं, ह्याचाही आम्हाला अभ्यास करायला लागेल ना.
ताई, हर्षवर्धन सपकाळांनी थेट आरोप केलेला आहे की इथे वोट चोरी झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे वोट चोरीचा जो मुद्दा ते पहिल्यापासून उपस्थित करत होते ते प्रत्यक्षात बिहारच्या निवडणुकीत झालंय?
हो, हे काँग्रेसचा काहीतरी डेटा काँग्रेसनी जनरेट केलाच असेल ना, त्याच्यामुळे मी काँग्रेसशी संध्याकाळपर्यंत बोलून उद्या परवा जेव्हा तुमच्याशी बोलीन त्याच्यात, कारण का मला नेहमी असं वाटतं की घाईघाईनी काहीतरी बोलण्यापेक्षा थोडासा जर काँग्रेसनं काही, कारण का आम्ही तिथे लढलो नाही, त्याच्यामुळे आम्ही कसं बोलणार, तिथे जे फील्डवर होते त्यांना आमच्यापेक्षा नक्कीच जास्त माहिती असणार.
पण मग त्या राज्यामध्ये जे गेल्या काही दिवसांपासून नोकरी, बेरोजगारी इत्यादी प्रश्न मूलभूत होते, तर याच्यापेक्षा तीन महिन्यात आणलेल्या स्कीम जास्त प्रभावी ठरल्या असं वाटतं?
हो ना, त्याच्यामुळे मार्जिन्स किती आहेत, डिव्हिजन वोटचं काय झालंय, हा सगळा अनालिसिस केल्याशिवाय बोलणं संयुक्तिक राहणार नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे it's to early, एक दोन दिवसानंतर बघूया.
ताई, भाजप सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे बिहारमध्ये. खरं तर सम्राट चौधरी गेल्या वेळेस उपमुख्यमंत्री होते, नितीश कुमार मुख्यमंत्री होते. ही सगळी निवडणूक जी आहे ती मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या चेहऱ्यावरती लढवली गेली. पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्र्यांची संधी जी आहे ती भाजपकडनं मिळताना पाहायला मिळेल का, ज्या पद्धतीने सगळ्यात मोठा पक्ष आता बिहारमध्ये भाजप होताना पाहायला मिळेल?
नाही, जरी मोठा पक्ष असला तरी माझं वैयक्तिक मत आहे की ह्यातला स्टार प्रचारक आणि चेहरा नितीश कुमारजीच होते. म्हणजे सगळा जो मीडिया जो मी लांबून पाहत होते किंवा वर्तमानपत्रात ज्या बातम्या येत होत्या, साधारणपणे हे सगळं इलेक्शन नितीशजींच्या चेहऱ्याच्याच अवतीभोवती किंवा त्यांचं जे इमेज आहे, त्यांनी केलेलं काम आहे, ह्याच्याच अवतीभोवती फिरत होतं. त्याच्यामुळे अर्थातच सी एम कॅन्डिडेट हा अर्थातच नितीशजींच्याच मुळे एवढं गवगवीत यश त्यांना मिळालं.
पण हे महाराष्ट्रात झालं, eknath shinde यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवली तर हेच बिहारमध्ये होईल याची शक्यता आहे का? कारण भाजप मोठा पक्ष ठरलेला आहे.
नाही, मला वाटतं ती केस वेगळी होती, ही केस वेगळी आहे थोडीशी. म्हणजे सीट्सचं डिव्हिजन त्यांनी केलेलं, म्हणजे इथे गेले वीस वर्ष नितीशजी खासदार मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक it's not one size fits all.
नाही
काही कॉमनॅलिटीज डेफिनेटली आहेत, पण मला असं वाटतं हे एवढ्या घाईघाईनी बोलण्यापेक्षा थोडासा त्या रिझल्टचा अभ्यास करून आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे का, तर दोन हजार टक्के केलं पाहिजे, त्याच्यात काय माझं दुमत नाही.
नाही अंबादास दानवेंनी असा एक दावा केलाय की ज्या पद्धतीने महागठबंधनमध्ये काँग्रेस ज्यावेळेस येते त्यावेळेस जागा खूप मोठ्या प्रमाणात ती मागताना पाहायला मिळते काँग्रेस, आणि त्याचाच त्याचाच फटका जो आहे तो पराभवामध्ये रूपांतरित होताना पाहायला मिळतोय. प्रादेशिक पक्षांना जिथे स्थान भाजप खरं तर काँग्रेसने दिलं पाहिजे तिथे न देता तिथे जागा.
के इश्यूज है, मेरे ख्याल से जो दिल्ली में हुआ ये बहुत चिंता की बात है ये, और बहुत लोग गंवाए हम लोगों ने, तो इस सब पे चर्चा तो हमारी तरफ से मांग होगी.
ताई ताई
लेकिन एक जो चर्चा चल रही है कि एक ही रिलीजन पे जो है टारगेट किया जा रहा है, ये दिल्ली बॉम्ब ब्लास्ट को लेकर मुस्लिम लीडर्स भी जो है मुद्दा उठा रहे हैं कि मुस्लिम्स को टारगेट किया जा रहा है, इनोसेंट्स को टारगेट किया जा रहा है, इस चीज को आप कैसे?
नहीं, मेरे ख्याल से आरोप प्रत्यारोप तो चल ही रहे, लेकिन हमारी अपेक्षा है कि गृह मंत्रालय पूरी तरह इस देश को बताए कि क्या हुआ है, और मेरा विश्वास है कि होम मिनिस्ट्री जब डिस्कशन होगा तो जरूर जवाब देगी.
ताई, चुनाव का असर महाराष्ट्र में जो लोकल बॉडी चुनाव है, महानगर पालिका के चुनाव होंगे जनवरी में, तो उसको लेकर क्या लगता है, कोई इम्पैक्ट होगा अभी कार्यकर्ता
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
ये राज्य अलग है, और देखो अगर अभी सत्तर साल हमारी सरकार रही, बीजेपी तो लड़ी ना हमारे साथ, बीजेपी तो बाद में आई, पहले जन आ, क्या आ, वही पहले अलग पार्टी थी, उसके बाद बीजेपी बनी, लेकिन आ, विपक्ष में तो बहुत सारे लोग सत्तर साल भी बैठे लड़ते रहे ना, हम तो दस साल ही है, कौन सी बड़ी बात है.
पर होगा?
एक सशक्त लोकतंत्र में कभी यहाँ कभी वहाँ, ऐसा तो कोई पैदा नहीं हुआ है ना कि मैं बैठूंगा तो मैं सत्ता में ही बैठूंगा, ऐसा थोड़ी होता है.
काही महाराष्ट्र, त्यानंतर महाराष्ट्र झालं, आधी मध्य प्रदेश, नंतर महाराष्ट्र, आता बिहार, या सगळ्या राज्यांचं जर आपण बघितलं तर इलेक्शनच्या आधी दोन चार महिने आधी लाडकी बहिणीसारखी योजना आणल्या गेल्या आणि त्या योजनांमध्ये महिला जे मतदार आहेत त्यांना टार्गेट केलं गेलं.
महाराष्ट्रात स्थानिक.
या निवडणुकीमध्ये जी माहिती मिळते त्यानुसार महिला दहा टक्के मतदान जे आहे ते महिलांचं वाढलेलं आहे असं कळत आहे.
हो,
महिलांना गृहीत धरणं हे महाविकास आघाडीच्या म्हणजे विरोधात गेलंय का? महिला उमेदवारांना आणि त्याचबरोबर मतदारांना गृहीत धरणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम वाटतोय का या सगळ्या अपयशाचा?
आम्ही गृहीत कुठे धरलं त्यांना? आम्ही कधीच आम्ही कुठल्याच मतदाराला गृहीत धरलेलं नाही. मतदार हा राजा असतो त्याच्यामुळे मतदार राजाच्या मनात काय, पण त्यातून महाराष्ट्राची केस थोडीशी वेगळी आहे. मी बिहारमध्ये आरोप का करत नाही, कारण का माझ्याकडे डेटा नाही आणि मी कधीच बिना डेटाचा आरोप करत नाही. पण महाराष्ट्राची केस माझ्या स्वतःच्या मतदारसंघातले किती केसेस तुम्हाला दाखवू. आणि आत्ता तर मित्रपक्षही बोलत आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याचं नेतृत्व अजित पवार करतात किंवा शिंदे गट जो आहे Shivsena चा, या दोन्हीमध्ये जे मित्रपक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांचेही लोक तुमच्याच चॅनलवर दाखवलेलं आहे मला की त्यांचेही काही प्रश्न आहेत वोट चोरीबद्दल. त्याच्यामुळे जर मित्रपक्षही असं बोलायला लागले तर आम्ही विरोधात आहोत. आणि आम्ही जो वोट चोरीचा आरोप महाराष्ट्रात केला, मी महाराष्ट्रापुरतं सीमित बोलते, बिहारमध्ये काय झालं याचा अभ्यास नाही केला, त्याच्यामुळे मी आत्ता ह्या क्षणी काही बोलू शकत नाही त्याच्यावर. पण महाराष्ट्राचा जो डेटा आलाय तो पारदर्शकपणे आम्ही तुमच्यासमोर मांडलाय आणि तो मी तुमचे मनपूर्वक आभार मानते की जेव्हा जेव्हा आम्ही आरोप केले तुम्ही संध्याकाळी त्या जागे जाऊन त्याचा काय वास्तव आहे हे राज्याला दाखवलं. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जे जे आरोप महाराष्ट्रात केले त्याच्यातला एकही आरोप खोटा नाही ठरला. त्याच्यामुळे बिहारमध्ये काय झालंय ते पुढच्या एक आठ दिवसात मला असं वाटतं आठ पंधरा दिवसात तेजस्वीजींशी जेव्हा बोलू किंवा ते जेव्हा अनालिसिस करतील तेव्हा आपल्याला कळेल नक्की बिहारमध्ये काय झालं.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात आणि अशा इंडिया अलायन्सच्या पदरामध्ये मोठं अपयश आलेलं आहे. त्या निकालाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर किती परिणाम होईल किंवा तुम्ही त्या अनुषंगाने स्ट्रॅटेजी
राज्य वेगळी आहेत, नाही नाही राज्य वेगळे आहेत, प्रश्न वेगळे असतात. हे बिहारचं एका राज्याचं मोठं इलेक्शन आहे, हे जास्ती स्थानिक मुद्द्यांचं, गटर मीटर वॉटर हे असे मुद्दे असतात. त्यामुळे या आघाड्या वेगळ्या होत आहेत, प्रश्न वेगळे आहेत. हे लोकल इलेक्शन आहे, ते ते राज्याचं इलेक्शन आहे.
काही दादा दादा बारामती मध्ये म्हणतायत, झालं गेलं ते गंगेला मिळाले, असं काय अर्थ आहे?
आता ज्यांनी बोलले त्यांना विचारा ना, मला कसं माहिती असेल, मी ऐकलं पण नाही कारण मी दिल्लीला होते काल. काल रात्री आमची I B C जो नवीन कायदा येतोय इन्सॉल्व्हन्सीचा, त्याच्या बँक्रप्सी अँड इन्सॉल्व्हन्सीचा, त्याचा एक खूप मोठा निर्णय आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय की ज्या जे गरीब कष्ट करणारे आहेत त्यांचे जेव्हा पैसे मोठ्या कंपनीजमध्ये अडकतात, म्हणजे जेट एअरवेजसारखी कंपनी असेल किंवा आर्सेलर मित्तल वगैरे असेल, अशा मोठ्या कंपनी जेव्हा दिवाळखोरीकडे जाते तेव्हा जो कष्ट करणारा शेवटचा माणूस असतो, जर त्याला नाही म्हणजे जेट एअरवेजची विमानं लवकर विकली असती तर कदाचित तिथल्या स्टाफला जास्ती लवकर ते जे ज्यांनी कष्टाने तो कंपनी उभी केली, एअर होस्टेस असेल, तिथला खाली म्हणजे ग्राउंड स्टाफ असेल किंवा पायलट असेल, त्यांना कदाचित व्ही आर एस चांगला देऊ शकले असते. अनेक गोष्टी आहेत, ती सगळी विमान. त्यामुळे हा जो कायदा करतोय भारत सरकारने केलेला आहे, तो जास्त इफेक्टिव्हली कसा करता येईल, ज्याच्यातून त्या शेवटच्या माणसाला कशी मदत होईल, ह्याची सिलेक्ट कमिटी आहे. त्या सिलेक्ट कमिटीत सर्व पक्षीय लोक आहेत. त्याच्यात मलाही काम करायची संधी मिळाली आणि माझं भाग्य आहे की एवढ्या मोठ्या या निर्णय प्रक्रियेच्या कामात आम्हालाही शिकायला मिळतं ना. आणि ग्राउंडवर आता महाराष्ट्रात रेराचा कायदा झाला, मग रेरामधून खरंच सगळ्यांना न्याय मिळतोय का? मग ते एन सी एल टीला जातात, ते I B सीला जातात, मग तो न्याय मिळतोय का? का आजही कष्ट करणाऱ्यांना जो ई ई एम I भरतो त्याला वेळेवर घर मिळत नाही, त्या माणसांनी काय करायचं? त्याच्यासाठीच रेरा आणला, तरी प्रश्न सुटला नाही, तर तो प्रश्न कसा सोडवायचा ह्याच्यासाठी आम्ही कायदा बनवतोय. त्यामुळे फायनान्स मिनिस्ट्रीने एक प्रक्रिया सुरू केली आहे. बघूया, आमचा प्रयत्न आहे की तो जास्ती पारदर्शक कसा होईल आणि त्यातून शेवटच्या माणसाचं भलं व्हावं, हा त्याच्या मागचा आमचा.
महाराष्ट्राचे जावई शिवदीप लांडे पण पराभवाच्या उंबरठ्यावर आहेत, दारुण पराभवाच्या उंबरठ्यावर.
मी मी प्रत्येक रिझल्ट नाही पाहिलेला, मोठा मोठा नंबर्स पाहतोय.
ते Sampada
Ma'am, there are some real, there are some serious allegations on Parth Pawar on the land transaction. Uh, till now, we have not heard any word coming from Parth Pawar, but the father, the finance minister, is seems to uh, cover up for him. Uh, do you think that Parth should come ahead and uh, speak for himself? There are some serious allegations.
Well, that's something that they have to decide internally for them. And I think the Honorable Chief Minister has asked for an inquiry. So let us see what, I think it's a thirty-day inquiry, probably five days out of that are over already. So I think let us see how it happens. And I expect, because uh, it's about the credibility of the Chief Minister as well. So we are very hopeful that he'll be fair, because I believe, because the Honorable Prime Minister has always said in every speech in India that he has made, na khaunga, na khane dunga, and he wants everything transparent. I mean, they keep talking about direct benefit. D B T is something that they go on and on about. So if, let's hope that whatever happens in the state is transparent and is above board, and let the truth come. I don't know what the truth is. So let the truth come out. Whatever the truth is, let it be truth, be told to the world.
Ajit Pawar brought up his own irrigation scams issue. He said that every time there are elections, uh, such kind of acts happen uh, only to defame him. Do you think that this is one of such attempts?
That question you'll have to ask the B J P, because the allegations against Mister Ajit Pawar were made by the B J P and it was led by the Honorable Chief Minister. So I think the most appropriate person to apply, uh, ask this question would be the Honorable Chief Minister, because he's better placed than me in answering this question, because he made the allegation. So he would know much better. He's probably a more domain expert on this than I am.
Parth Pawar यांच्यावरती मागील काही दिवसांपासून आरोप होत आहेत. अजित पवार खरं तर मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, ते स्वतः येऊन प्रेस कॉन्फरन्स करतायत, मात्र जे स्वतः या प्रोसेसमध्ये सहभागी होते पार्थ पवार, ते मात्र कुठे आहेत किंवा ते त्यांनी एकही स्टेटमेंट किंवा त्यांच्या कंपनीकडनं अजूनही जाहीर झाले नाही. तर त्यांनी या विषयावरती बोलणं खरं तर त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे, ते ते बोलताना दिसत नाही, त्यांनी बोललं पाहिजे.
हा, तो हे एका सशक्त लोकशाहीमध्ये ते तुमचं मत आहे, त्यांचं काही वेगळं असू शकतं.
आपण ते आता एक एस I T स्थापन करून महिन्याभराचा कालावधी मिळालेला आहे. महिन्याभराच्या कालावधीनंतर
एस I T आहे का ती?
हो, म्हणजे रिपोर्ट एक तयार चौकशी करून तो रिपोर्ट महिन्याभराच्या आत सादर केला जाईल, पत्रकारांना दाखवला जाईल असं म्हटलं जातं. तर एक महिन्याचा कालावधी मिळालेला आहे. हा असा एक महिन्याचा कालावधी इतर प्रकरणांमध्ये मिळत नाही. साधारणपणे आरोपांचे आरोप प्रत्यारोप विरोधकांकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर होतात, राजीनामे मागितले जातात आणि काही लोकांना राजीनामे द्यावे सुद्धा लागतात. पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये असं मात्र काहीच होताना दिसत नाही. महिनाभराचा वेळ त्यांना दिला गेलाय आणि त्यानंतर पुन्हा ते प्रकरण सगळ्यांच्या मार्फत, अगदी विरोधक सुद्धा ते प्रकरण सोडून देतात. हे कितपत योग्य?
नाही, योग्य आयोगाचा विषय नाही. मला असं वाटतं या प्रश्नाची, या तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का पहिल्या दिवशी त्यांनीच स्टेटमेंट केलंय आणि त्याच्यानंतर त्यांनीच ती इन्क्वायरी लावलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात. आणि मी याला एक आणखीन ॲडेड करीन की माननीय मुख्यमंत्र्यांची माझा म्हणजे मला विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी दोन आणखीन दोन एस I T सुरू केल्या होत्या. एक डॉक्टर मुंडेंसाठी, त्या महिलेची आत्महत्या झाली, खून झाला, मृत्यू झाला महाराष्ट्राच्या लेकीचा, एवढं खरं आहे, ते आपल्याला विसरून चालणार नाही. आणि ती S I T full fledged S I T नाही आहे, त्यांनी फक्त लावली आहे ती, त्याचं पुढे काय झालं हा एक खूप गंभीर प्रश्न मला असं वाटतं गेल्या काही दिवसात मागे पडलेला आहे. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की डॉक्टर मुंडेंच्या केसचा तपास आणि हे full fledged S I T तुम्ही कधी करणार हा प्रश्न एक आहे. आणि दुसरा प्रश्न की महादेव मुंडेंचा जो खून झाला त्याच्यातही एस I T स्थापन झाली, त्याला तीन महिने झाले. मी एक दहा दिवसापूर्वी बीडला गेले होते तेव्हा त्यांच्या बायकोचं असं म्हणणं होतं की एस I T स्थापन झाली पण आम्हाला काहीच माहिती नाही काय चाललंय. त्याच्यामुळे महादेव मुंडेंचा जो खून झाला आणि डॉक्टर मुंडे, मग खून, आत्महत्या, हत्या काय झालं हे ह्या सगळ्याची उत्तरं महाराष्ट्र वाट बघतोय, कारण का खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली आहे असं वारंवार केंद्र सरकारचा डेटा सांगतोय, मी म्हणत नाही आहे, हा आरोप मी करत नाही आहे, मी डेटा ड्रिव्हन सांगते माहिती तुम्हाला. त्यामुळे ह्या दोन्ही मुंडे केसेसचा, या दोन्ही बीडमध्ये महाराष्ट्राला अस्वस्थ करणाऱ्या आणि श म्हणजे दुर्दैवी आहे या दोन केसेस ह्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत, जे आपल्या म्हणजे आपल्या संस्कृतीत ते बसतच नाही. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की या दोन्ही महादेव मुंडे आणि डॉक्टर मुंडे या दोन्ही केसेसमध्ये गांभीर्याने त्यांनी लक्ष घालावं आणि आम्ही आतुरतेने या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल एवढा विश्वास माननीय मुख्यमंत्र्यांवर मी आज टाकते.
संसदामध्ये यांच्या
नेमकं काय होता त्या तिकडचा?
आज श्रीनिवास पवारां आणि शर्मिला पवारांचा मुलगा युगेंद्रचं लग्न आहे आणि कुलकर्णी कुटुंब जे देवेंद्रजींना अनेक वर्षेही ओळखतात, त्यामुळे कुलकर्णी आणि पवार कुटुंबाच्या वतीने मी माझ्या भावाबरोबर आणि व्याह्यांबरोबर आम्ही आमंत्रण करायला गेलो होतो. आता माझा भाऊ उद्धवजींकडे पण गेला, त्याच्यामुळे आणि मी डिव्हिजन केलं आहे. फॅमिली मोठी असल्यामुळे उपयोग होतो त्याचा. काही पत्रिका घरी जाऊन द्यायच्या असतात, तर सगळे नातेवाईक जवळच्या लोकांना जाऊन आम्ही पत्रिका वाटतो.
हिंदी में आज आप devendra fadnavis से मिले, क्या उसका मेन था?
नहीं, मेरे भाई की बेटी की शादी है तो उसके लिए हम आमंत्रित करने के लिए गए थे.
हाँ, कल एक पुणे में एक्सीडेंट हुआ ट्रक का, उसके बारे में एक छोटा सा रिएक्शन.
नहीं, कल जो एक्सीडेंट हुआ उसके बारे में national highway, Poona municipal corporation और जो पुणे के कमिश्नर है और कलेक्टर, उन सबसे मेरी विस्तार से बात हुई. कमिश्नर जी, पीएमसी कमिश्नर और नेशनल हाईवे, तीनों ने हमारा पूरा मॉनिटरिंग कल शाम तक चल रहा था. और वहाँ आपको याद होगा जहाँ एक्सीडेंट हुआ है वहाँ एक साल पहले बहुत एक्सीडेंट्स हुआ करते थे. उसके बाद वहाँ गडकरी साहब ने एक टीम भेजी थी, वहाँ हम बहुत सारे बदलाव भी किए. आप अगर गए होंगे तो वहाँ स्पीड लिमिट्स है, रबल्स लगाए हैं, बहुत सारे बोर्ड्स लगाए, ज़्यादा कैमरे बढ़ाए, स्पीड लिमिट्स कराए. तो छः महीने में वहाँ एक्सीडेंट्स नहीं हुए. तो हम अभी कई धीमी सांस ले रहे थे कि चलो यहाँ भी एक्सीडेंट्स नहीं हो रहे, छः महीने का डेटा कहता है वहाँ कुछ नहीं हुआ है. और कल जो घटना हुई वो बहुत बहुत दुर्भाग्य है, उसकी पूरी इंक्वायरी हम कर रहे हैं और national highway, Poona municipal corporation और पूना पुलिस, ये सब मिलके हमें एक दो दिन में पूरी रिपोर्ट करेगी कि ये रोड सेफ्टी हम सब हल्के में ले रहे हैं, एक्सीडेंट कैसे हुआ, आग कैसे लगी, ये सब का विस्तार से रिपोर्ट आने के लिए हम लोग रुके हुए हैं.
ताई, नवले ब्रिजवर ज्या जो पद्धतीने ऍक्सिडेंट झाला त्या पद्धतीचा जो आता तपास आहे तो कसा पुढे चालू आहे, त्या संदर्भात काही माहिती मिळालेली आहे का?
नाही, एकतर माझं स्वतःचं काल ॲक्सिडेंट झाल्यापासून रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रात पुण्याचे जे पी एम सी कमिशनर आहेत, तिथले जे पोलीस कमिशनर आहेत आणि नॅशनल हायवेची ती सगळी जी टीम आहे त्यांच्याबरोबर आम्ही सगळे कॉन्स्टंट कॉन्टॅक्टमध्ये होतो. सगळे आमचे सहकारी सगळ्याच पक्षाचे असतील, माणुसकीच्या नात्याने सगळी तिथले जे राजकीय कार्यकर्ते आपण त्यांना म्हणूया, सगळ्याच पक्षाचे, ते तातडीने सगळे तिथे सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केलेला आहे माणुसकीच्या नात्याने. पण काल जे झालंय धक्कादायक झालंय आणि आम्हाला आम्ही जेव्हा नवले ब्रिजवर रेग्युलरली ॲक्सिडेंट्स होत होते तेव्हा मी माननीय गडकरी साहेबांना विनंती केली होती. त्यांचा एक एन जी ओ आहे जे त्यांच्या नॅशनल हायवे डिपार्टमेंटवर काम करतं, त्यांना त्यांनी पाठवलंही होतं म्हणजे माझ्या ट्विट ट्रेंड्समध्ये थ्रेड्समध्ये तुम्ही गेला तर मी गडकरी साहेबांचे अनेक वेळा आभारी मानले आहेत त्या तिथे पाठवल्याबद्दल. आम्ही तिथे कॅमेरा लावले, तिथे स्पीड ब्रेकर्स, रुबल्स ज्याला म्हणतात ते लावले, कॅमेरे लावले, बोर्डिंग, सायनेजेस सगळं केलं आणि गेल्या सहा महिन्यात तिथे होणारे ॲक्सिडेंट कमी झाले होते. त्यामुळे आम्ही कुठेतरी जरा एक मोकळा श्वास घेत होतो की चला आता इथला सिक्युरिटीचा कदाचित आता ॲक्सिडेंट होणार नाही. आणि काल जी घटना झाली ती कशी झाली, काय झाली, ह्या सगळ्याचा रिपोर्टची आम्ही वाट बघतोय. अतिशय दुर्दैवी घटना झाली. पण पुन्हा एकदा एक प्रश्न येतो त्याच्यात की रोड सेफ्टीच्या बद्दल आपण सगळेच भारतीय, आणि मी फक्त सरकारला जबाबदार ठरणार नाही, आपण सगळेच जे ड्रायव्हिंग करतो त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी कदाचित आम्ही जे सगळे काम करतो लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जबाबदारी नैतिकतेने घेतली पाहिजे की रोड सेफ्टीच्या बाबतीत आणखीन गांभीर्याने आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून प्रत्येक भाषणामध्ये ह्याबद्दल आम्ही बोललं पाहिजे.
ताई, काल अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्टार कॅम्पेनिंगची संपूर्ण लिस्ट जाहीर झाली. त्याच्यामध्ये अजित पवार हे फक्त एकटेच पवार त्या स्टार कॅम्पेनिंगमध्ये आहेत आणि बाकीचे तटकरे फॅमिलीमध्ये जवळपास तीन जण या सगळ्या स्टार कॅम्पेनिंगमध्ये पाहायला मिळतात आहेत. कुठेतरी पक्षामध्ये वर्चस्ववाद हा तटकरेंचा वाढतोय का? कारण की गेल्या काही दिवसांपासून दोन रुपालींच्या वादात देखील तशाच पद्धतीची वक्तव्य जी आहेत ती अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांकडनं होताना पाहायला मिळतात.
आता त्यांच्या पक्षात काय निर्णय होत आहेत हे खरंच मला माहिती नाही. दुसरे के घर में खुद झाक कशालाच बघायचं. आणि हे म्हणजे हा तुमचा प्रश्न विचारायची तुमच्या तुम्हाला वेळच आली, त्यामुळे काहीतरी असेल तिकडे, पण मी खरंच सांगू की मी फार काही त्याच्यात लक्ष कधी घातलेलंच नाही. आणि महाराष्ट्रासमोर आज शेतकऱ्यांची खूप मोठी आव्हानं आहेत, बेरोजगारी, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे, त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठी आव्हानं आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षात काय होतं, कुणाला काय करायचं, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. Thank you. तुमचा फीडबॅक काय? नाही नाही मताचं विभाजन किती झालं हेही बघायला लागेल. नाही, सीट्स.